जागतिक शून्य सावली दिनाचं औचित्य साधत संत गजानन महाराज सेवा समितीच्या वतीने संत विचारांच्या उजेडात समाज प्रबोधनाचा आगळा वेगळा सोहळा साजरा करण्यात आला. टाळ मृदुंगाच्या निनादात पारंपरिक वेशातील वारकरी, संत विचारांची मिरवणूक आणि सावली हरवली तरी विचार सोबत असतात या आशयाचा भावस्पर्शी संदेश देणारा हा कार्यक्रम ठरला. संतांच्या विचारांमध्ये विज्ञान, तत्वज्ञान आणि जीवननिष्ठा यांचा समन्वय असल्याचं अनेक वक्त्यांनी नमूद केलं. शून्य सावली दिन जरी वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा असला तरी त्यामागचा सामाजिक संदेश अधोरेखित करत सेवा समितीने समाज प्रबोधनाचं नवं पाऊल उचललं आहे.
जय गजानन, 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 जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी, जय गजानन, जय गजानन.
म्हणजे कसं आहे, सावली माहीत पडते ना याच्या खाली, आहे का नाही?
शिवर गावात जागतिक शून्य सावली दिनाच्या निमित्ताने संत विचारधनाच्या प्रसाराचा प्रेरणादायी कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. श्री संत गजानन महाराज सेवा समितीच्या पुढाकाराने भक्तगणांनी पारंपरिक वेशभूषेत सजून टाळ मृदंगाच्या गजरात गावातून संत विचारांची मिरवणूक काढली आहे. माणसं सावलीसारखी साथ सोडतात, परंतु संत विचार सदैव आपल्या सोबत राहतात, या अर्थपूर्ण विचाराने कार्यक्रमाचं सूत्र जुळून आलंय. या कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीने झाली. त्यानंतर स्थानिक सभामंडपात भजन, कीर्तन, सामूहिक नामस्मरण यासारख्या आध्यात्मिक उपक्रमांनी वातावरण भक्तिमय झालंय. प्रसिद्ध कीर्तनकारांच्या ज्वलंत प्रवचनामधनं संत तुकाराम, ज्ञानेश्वर, गजानन महाराज यांच्या विचारांची महती उलगडली गेली. या कार्यक्रमात युवकांचं विशेष योगदान दिसून आलं. त्यांनी सामाजिक संदेश घेऊन पोस्टर, पथनाट्य आणि गीतांच्या माध्यमातून श्रोत्यांच्या मनाचा ठाव घेतला. कार्यक्रमात महिलांचाही मोठा सहभाग होता. सामूहिक उखाणा, अभंग गायन आणि भोजन सेवा अशा विविध माध्यमातून त्यांनीही भक्तीचा गंध दरवळला. कार्यक्रमाच्या शेवटी सेवा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की या दिवशी सावली हरवते, परंतु विचार जर उजळ असेल तर माणूस कधीच एकटा राहत नाही. शिवरमध्ये साजरा झालेल्या या कार्यक्रमातून एक गोष्ट मात्र नक्की सिद्ध झाली आहे, संत विचार हीच खरी सावली आहे, जी कधीच हरवत नाही.
शून्य सावलीचा दिवस, ज्यामध्ये सावली काही काळासाठी नाहीशी होते, त्याच दिवशी शिवरमधील संत विचारांच्या सावलीखाली हजारो मन ध्यानली पाहायला मिळाली. या कार्यक्रमाने समाजाला पुन्हा एकदा दाखवून दिलं की विज्ञान आणि अध्यात्म हातात हात घालून चालू शकतात. जिथे सावली नाही तिथे विचारांची दिशा दाखवणारे संत असतात. ही आपली परंपरा आपल्याला कधीच अंधारात ठेवत नाही. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.